हे आहे अष्टभुजा विष्णू मंदिर, बदलापूर गाव पश्चिम स्टेशनपासनं फक्त 3 किलोमीटर अंतरावर. हे बघा, अष्टभुजा नारायण विष्णू भगवान मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. दगडी काम आहे. 10 वर्ष होऊन गेले. खूप छान आहे. इथे एकादशीला समूह उपासना होते. रोज सकाळी 7:30ला आरती होते. संध्याकाळी 7:30ला आरती होते. हे बघा, खूप छान परिसर आहे. हे बघा, हे विष्णू मंदिर आहे. विष्णूच्या बरोबर समोर हे गरुड हनुमंतांची मूर्ती आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते गरुड हनुमंत. हे आहे गरुड हनुमंताची मूर्ती. विष्णूच्या अगदी समोर गरुड हनुमंताची मूर्ती आहे. तुळशी वृंदावन बनवलंय. तुळशी वृंदावनामध्ये श्री गरुड हनुमंताची मूर्ती आहे. बघा, हे तुळशी वृंदावन आहे. हा परिसर आहे. अफाट शांतता असते इथे. खूप छान आहे. मनाला खूप समाधान मिळतं. हे बघा परिसर. आता आपण जाऊ विष्णू मंदिरात. एवढ्या पायऱ्या चढून वर गेलो. हे विष्णू मंदिर, अष्टभुजा नारायण भगवान की जय. जय श्री कृष्ण, राधे कृष्ण, गोपाल कृष्ण. अष्टभुजा विष्णू मंदिर. नारायण हरी, नारायण हरी.